Bahar banke aau कभी तुम्हारी दुनिया में, गुजर न जाए ये दिन कहीं इसी तमन्ना में.
ओके, तर गाईज जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला, हा व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. जर तुम्हाला पण अशाच प्रकारे न्यू ट्रेंडिंग status क्रिएट करायचा असेल तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. आता जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्हाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर इंस्टाला नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच एडिटिंगचे व्हायरल ट्युटोरियल बघायला मिळतील. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर इथं क्रिएट न्यूचं ऑप्शन जे असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर हा जो मधला रेशिओ आहे 9.16चा हा रेशिओ तुम्हाला सिलेक्ट करायचा आणि इथं तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर सर्वात पहिले तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला इथं खाली सेटिंगचं ऑप्शन असेल या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एडिटिंगमध्ये इथे फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे, ड्युरेशन आहे ही तुम्हाला 2 वरती ठेवायची. बॅक यायचं. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला मी इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे. सिम्पली हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता 8 सेकंदाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, बघू शकता ऑडिओ या सॉरी आपल्याला इथं लेअरचा ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, बघू शकता हा वाला व्हिडिओ, आणि यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं खाली तुम्हाला अट्रॅक्ट ऑडिओ दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यातला जो ऑडिओ आहे तो आपल्याला काढून हा व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. ठीक आहे, डिलीट केल्याच्या नंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आणि इथं बघू शकता थोडंसं तुम्हाला समोरील व्हिडिओ ऑडिओ कट करायचं आहे इथपर्यंत येते जवळपास. आणि खाली कैचीचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करून 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला पुढं स्क्रॉल करायचं आहे थोडंसं. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिसत असेल या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. तुम्हाला 5 ते 6 फोटो ॲड करायचे. सिम्पली मी इथनं 5 ते 6 फोटो ॲड करून घेतो, तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घेऊ शकता. तर सिम्पली मी 6 फोटो ॲड करायचे, 2 3 4 5 आणि 6. तर बघू शकता मी 6 फोटो ॲड केलेले. 6 फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता या फोटोपाशी तुम्हाला इथे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं. तुम्हाला इथे क्लिक ग्राफिक्स असेल या क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये आल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं एक ही ग्राफिक्स तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमधून डाउनलोड करून घ्यायची. बघू शकता ही ग्राफिक्स आणि यामधला तुम्हाला इथं बघू शकता 13 नंबरचे इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. आणि ही ग्राफिक्स तुम्हाला जर ॲड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ मिळून जाईल तुम्हाला, क्वालिटीचे इफेक्ट कसे ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही ही ग्राफिक्स ॲड करू शकता. आणि सिम्पली इथं बघू शकता परत तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचे आणि इथं आणखीन एक ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे. बघू शकता ही वाली ग्राफिक्स. तर इथं तुम्हाला गेट मोरचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता यावरती क्लिक करायचं किंवा तुम्हाला इथं खाली पण तो ऑप्शन येऊ शकतो लास्टला, ठीक आहे. तर त्यावरती जाऊन तुम्ही हा इफेक्ट डाउनलोड करून घेऊ शकता. तर यामधला आपल्याला स्टेप बाय स्टेप एक नंबरच्याला एक नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, 2 नंबरच्या फोटोला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे ह्या इफेक्टमधला, ठीक आहे. फक्त एक नंबरला आपल्याला तो इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर पूर्ण फोटोवरती एक क्लिक ग्राफिक्स ॲड करायचा आहे स्टेप बाय स्टेप. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला स्टेप बाय स्टेप ॲड करायचे. आता राहिलेला आहे लास्ट, तर आपण लास्ट पण ॲड करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर याचा जो समोरील पार्ट आहे जिथपर्यंत आपला ऑडिओ आहे तिथपर्यंत ठेवूया आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकूया. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल आणखीन एक, बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. यावरती जो ऑडिओ तो ऑडिओच्या ऑप्शन जाऊन ऑफ करायचा आहे. परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला बघू शकता कैची साईडच्या ऑप्शन जाऊन याला फुल स्क्रीन करून टाकायचं आहे. सर्वात पहिले इथे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे. इथे बघू या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे. केल्याच्या नंतर खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे, ठीक आहे. मल्टिप्लायवरती सोडल्याच्या नंतर इथं हा ॲड होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायची, कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायची आणि ती जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो, जास्त नाही करून दाखवू शकत कारण की कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो, तर त्यामुळे मी थोडासा तुम्हाला प्ले करून दाखवतो.
बाहर बन के आऊं कभी तुम्हारी दुनिया।
तर बघू शकता व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम झाला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.